जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी हनुमानची परीक्षा घेतली. आपल्या सगळ्यांना हे माहीतच आहे की त्रेतायुगामध्ये भगवान विष्णू यांनी प्रभू श्रीराम यांच्या रूपामध्ये जन्म घेतला होता आणि या जन्मामध्ये महाबली हनुमान त्यांचे सेवक होते. असं म्हटलं जातं की रामभक्त श्री हनुमान चिरंजीवी आहे आणि पृथ्वीच्या अंतापर्यंत ते तिथे राहतील. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भगवान श्रीराम आणि हनुमान यांच्या कथेऐवजी भगवान श्रीकृष्ण आणि महाबली हनुमान यांची अशी कथा जिच्याबद्दल खूप कमी लोकांना माहीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात हनुमान आणि भगवान श्रीकृष्ण यांचे अस्त्र सुदर्शन चक्र यांच्यामध्ये काय झाले होते आणि त्याचा परिणाम काय झाला होता. कथेनुसार एके दिवशी सुदर्शन चक्राला अहंकार झाला. ते मनातल्या मनात असा विचार करू लागले की तिन्ही लोकांमध्ये त्याच्यापेक्षा मोठा कोणीही शक्तिशाली नाही. सुदर्शन चक्राला अभिमान झाला होता की श्रीकृष्ण सुद्धा शेवटी दुष्टांचा नाश करण्यासाठी माझाच उपयोग करतील. जेव्हा ही गोष्ट भगवान श्रीकृष्णांना समजली तेव्हा त्यांनी निश्चय केला की कोणत्याही प्रकारे सुदर्शन चक्राच्या अहंकाराला नष्ट करावे लागेल. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी सुदर्शन चक्राच्या अहंकाराला तोडण्यासाठी हनुमानची मदत घेतली आणि भगवान श्रीकृष्णांनी हनुमानची आठवण काढली. असं म्हणतात की कोणताही भक्त खऱ्या मनाने आपल्या आराध्याची आठवण काढत असेल तर त्याला आठवण काढणाऱ्याला भेटण्याची आवश्यकता नसते. दूर राहून सुद्धा भक्त आणि देव यांना एकमेकांचे बोलणे समजते. त्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी आठवण काढताच हनुमानला समजले की प्रभू श्रीकृष्ण हनुमानची आठवण काढत आहेत, कारण हनुमानला हे माहीत होते की त्यांचे प्रभू श्रीराम आणि श्रीकृष्ण एकच आहेत. त्यामुळे हनुमान कोणताही उशीर न करता द्वारकेकडे जायला निघाले आणि द्वारकेला पोहोचून ते भगवान श्रीकृष्णांना भेटायला दरबारामध्ये जाण्यापेक्षा द्वारकेच्या राज उपवनामध्ये गेले. उपवनामध्ये जाऊन त्यांनी पाहिले की तेथील झाडांवर खूप गोड फळं आहेत. हनुमानला भूक लागली होती, त्यामुळे त्यांनी झाडांवरून फळ काढून खायला सुरुवात केली आणि जेव्हा त्यांचं पोट भरलं तेव्हा झाडावर असलेली फळं आणि झाडांना तोडून फेकायला सुरुवात केली. जेव्हा ही गोष्ट दरबारामध्ये बसलेल्या श्रीकृष्णांना समजली तेव्हा ते मनातल्या मनात हसू लागले आणि मग त्यांनी त्यांच्या सेनेला आदेश दिला की त्या वानराला पकडा.
भगवान श्रीकृष्णांचा आदेश मिळाल्याबरोबर त्यांची सेना हनुमानला पकडण्यासाठी राज उपवनाकडे निघाली. तिथे पोहोचल्यावर सेनेने हनुमानला ललकारले आणि म्हणाले, हे मूर्ख वानर, तू झाडं का तोडून टाकत आहे आणि अशा प्रकारे या फळांना तू का तोडत आहे? तुला हे माहीत नाही का येथील राजा कोण आहे? जर माहीत नसेल तर मी तुला सांगतो की येथील राजा भगवान श्री कृष्ण आहे आणि ते तुला दरबारामध्ये बोलवत आहेत. सेना नायकाचे बोलणे ऐकून महाबली हनुमानने क्रोधित होण्याचे नाटक केले आणि म्हणाले की कोण कृष्ण? मी ओळखत नाही. मी तर प्रभू रामचंद्र यांचा सेवक आहे. जा आणि तुमचा राजा श्रीकृष्णांना सांगा, मी नाही येणार. हे ऐकून सेनानायक क्रोधित झाला आणि हनुमानला म्हणाला, जर तू स्वतःहून आमच्याबरोबर आला नाही तर मी तुला जबरदस्ती पकडून घेऊन जाईल. त्यानंतर जशी श्रीकृष्णांची सेना हनुमानला पकडण्यासाठी पुढे निघाली, त्याबरोबर हनुमानने सगळ्या सेनेला शेपटीमध्ये गुंडाळून राजमहालामध्ये फेकून दिले. हे पाहून सेनापती तिथून पळून गेला आणि दरबारामध्ये येऊन श्रीकृष्णांना सांगितले की तो कोणी साधारण वानर नाही. त्यानंतर त्याने भगवान श्रीकृष्णांना सगळं सांगितलं. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या सेनापतीला सांगितलं की तुम्ही त्या वानराला जाऊन सांगा की श्रीराम तुला बोलवत आहेत. हे ऐकून सेनानायक हनुमानजवळ गेला. तिकडे भगवान श्रीकृष्णांनी सुदर्शन चक्रला आदेश दिला की तुला प्रवेशद्वाराचे रक्षण करायचे आहे आणि या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यायची आहे की कोणीही परवानगीशिवाय आत येऊ नये. जर कोणी परवानगीशिवाय आत येण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचा वध कर. हे ऐकून सुदर्शन चक्र प्रवेशद्वाराचे रक्षण करत उभे राहिले, कारण भगवान श्रीकृष्णांना असं वाटत होतं की श्रीरामांचा निरोप ऐकून हनुमान एक मिनिटसुद्धा थांबणार नाही. तिकडे सेनानायकाने जेव्हा हनुमानला सांगितले की श्रीराम तुला बोलवत आहे, तेव्हा हनुमान उशीर न करता दरबाराकडे जायला निघाले आणि जेव्हा दरबाराच्या प्रवेशद्वारावर पोहोचले तेव्हा सुदर्शन चक्रने त्यांना थांबवत म्हटले की माझ्या परवानगीशिवाय तू आत जाऊ शकत नाही. पण सुदर्शन चक्रला हे माहीत नव्हते की जेव्हा श्रीराम बोलावत असतील तेव्हा हनुमानला तिन्ही लोकांमध्ये कोणीही थांबवू शकत नव्हते.
सुदर्शन चक्रचं बोलणं ऐकून हनुमानने सुदर्शन चक्रला रस्ता देण्यासाठी सांगितले, पण सुदर्शन चक्रने हनुमानला युद्धासाठी ललकारले आणि त्यानंतर दोघांमध्येही महाभयंकर युद्ध सुरू झाले. पण जेव्हा काही काळानंतर हनुमानला समजले की सुदर्शन चक्रबरोबर युद्ध करण्यामध्ये माझा वेळ वाया जात आहे, त्यावेळी हनुमानने मनातल्या मनात विचार केला की कोणत्याही प्रकारे या युद्धाला लवकर संपवले पाहिजे. त्यानंतर हनुमानने सुदर्शन चक्रला पकडून त्यांच्या तोंडामध्ये ठेवले आणि त्यानंतर ते आतमध्ये दरबारात गेले. दरबारामध्ये पोहोचल्यानंतर हनुमान भगवान श्रीकृष्णांच्या पायावर नतमस्तक झाले. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी हनुमानला विचारले, तू आत कसा आला? तुला कोणी थांबवले नाही का? तेव्हा हनुमानने सांगितले, भगवंत, सुदर्शन चक्रने थांबवले होते, पण मी असा विचार केला की तुमचं दर्शन घ्यायला जास्त उशीर नको, त्यामुळे मी सुदर्शन चक्रबरोबर जास्त वेळ युद्ध केले नाही आणि त्याला मी माझ्या तोंडामध्ये दाबून ठेवले. एवढं बोलून हनुमानने त्यांच्या तोंडातून सुदर्शन चक्रला बाहेर काढून भगवान श्रीकृष्णांच्या पायावर ठेवले. हे पाहून सुदर्शन चक्राची मान शर्मेने खाली झुकली आणि अशा प्रकारे त्याचा अहंकार सुद्धा तुटला. तर मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओपासून काही शिकला असाल. तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.